लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महात्मा बसवेश्वरांच्या पुतळा विटंबना निषेधार्थ वलांडी येथे कडकडीत बंद. लिंगायत समाज व समस्त ग्रामस्थांच्या वतीने पुकारलेल्या बंदला 100% प्रतिसाद. बातमी येत आहे देवणी येथून. लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी येथील लिंगायत समाज व समस्त ग्रामस्थांच्या वतीने कर्नाटक राज्यातील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वराच्या पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी वलांडी बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानेच आज वलांडी येथे कडकडीत बंद पाळण्यात येऊन बंदला 100% प्रतिसाद देण्यात आला. मागील काही दिवसापूर्वी कर्नाटक राज्यातील भालकी तालुक्यातील कटक चिंचोली दाडगी गावातील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केल्याच्या निषेधार्थ दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी वलांडी येथील लिंगायत समाज समस्त गावकरी बांधवांच्या वतीने वलांडीमधील श्री गुरु राचोटेश्वर मठ संस्थान येथून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व येथील समस्त ग्रामस्थ व लिंगायत समाज बांधवांच्या वतीने शिवानंद हैबतपुरे, ब्रह्मानंद रटकले, प्रकाश सज्जन शेटे, काशीनाथ मळभागे, लहू सूर्यवंशी, बालाजी बिरादार, प्रशांत पाटील, यासीन मुर्शद, आनंद जीवने, महादेव कोटे, उमाकांत नागलगावे, संगमेश्वर महाराज, अरुण पाटील, सचिन करवंदे, गणेश चवाळे, नागेश बदनाळे, सुनील चिल्लरगे, सिद्धेश्वर खवंदे, बाळू टिपराळे, सुरेंद्र अंबुलगे, दिनेश पाटील, मधुकर पाटील, गुंडाजी फुलारी यासह अनेक गावकरी लिंगायत बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांसह चोख बंदोबस्त होता.
ठिकाणी केलं. खरं तर महात्मा बसवण्णाचा इतिहास मी आपल्या समोर सांगण्याच्या अगोदर आपल्या सगळ्यांना माहित आहे की महात्मा बसवेश्वरांनी या देशामध्ये पहिल्यांदा खर तर लोकशाहीची तत्व, लोकशाहीची मूल्य ही या देशाला नाही, या भारताच्या मातीला सर्वप्रथम जर जाणीव कोणी करून दिला असेल तर 12व्या शतकाच्या विषम परिस्थितीमध्ये महात्मा बसवण्णांनी जाणीव करून दिलंय. खर तर त्या काळातली प्रचंड सामाजिक अस्वस्थता, त्या काळात समाजाचा असणारा मतभेद, त्या काळातली असणारी समाजाची अवस्था, महात्मा बसवेश्वरांनी एकच तत्व आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं. ते तत्व म्हणजे समाज परिवर्तनाचं तत्व अवलंब, समाजाच्या हिताचा तत्व महात्मा बसवण्णांनी त्यांच्या जीवनकालामध्ये निर्माण केलंय. खर तर या महापुरुषांच्या विटंबना होतातच कशा?
या महापुरुषांचा अपमान केला जातोच कसा, या गोष्टीचा विचार समाजातल्या माणसांनी करणे आता गरजेचं आहे. खरं तर माणसाच्या प्रवृत्तीला जात आणि धर्म नसतो हे आपण बोललं जातं. माणसाच्या जाती व्यवस्थेच्या डोक्यामध्ये जाती जातीतली माणसं, धर्माधर्मातली विचाराची माणसं ही खऱ्या अर्थानं जोपर्यंत या महात्मा बसवण्णाचा विचार आपल्या मनामध्ये अंगीकार करणार नाहीत तोपर्यंत ही विकृत प्रवृत्ती आपल्याला थांबवता येणार नाही. या गोष्टीचा विचार समाजातल्या माणसांनी करणं गरजेचं आहे. खर तर ज्या महात्मा बसवण्णांनी या देशामध्ये सामाजिक क्रांती निर्माण केली, 12व्या शतकामध्ये महानुभाव मंडपाची निर्मिती केली, त्यावेळेस जवळपास 700 पेक्षा अधिक शरण आणि शरणार्थ्यांना या महात्मा बसवेश्वरांनी एका सामाजिक तत्वाच्या ऐक्यामध्ये आणलं आणि सामाजिक परिवर्तन करण्याचं काम महात्मा बसवण्णांनी केलं. पण आज आपण कुठे चाललो तो? 12व्या शतकाच्या नंतर सुद्धा आज 900-800 वर्ष पूर्ण होत आहेत. महात्मा बसवण्णाच्या कालखंडाला, महात्मा बसवण्णाच्या विचार तत्वाला 900 वर्षाच्या कालखंड पूर्ण जात असताना आपण 900 वर्ष पुढे चाललोय का मागे चाललोय याचाच आता अर्थ आपल्याला कळत नाही. समाजातली माणसं या विकृत अवस्थेत का निर्माण होत आहेत? महात्मा बसवण्णासारख्या महान क्रांतिकाराचा अपमान करणं हे जर त्यांच्या मनाला समाधानाचं उत्तर असेल तर या व्यासपीठाहून, या वलांडी शहरातून कर्नाटक प्रशासनाला आम्ही विनंती करणार आहोत, महात्मा बसवण्णा हे फक्त कर्नाटकाच्या क्रांतीचे जनक नव्हते तर या लोकशाही मूल्य तत्वाचे, या देशाचे जनक होते. त्यांचा अपमान कुठल्याही पद्धतीत इथला महाराष्ट्रातला समाज बांधव खपवून घेणार नाही, तसा तो कर्नाटकचा आणि या देशातला समाज बांधव या महात्मा बसवण्णाचा अपमान सहन करणार नाही. म्हणून मी या आमच्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत, तहसीलदार मार्फत आणि महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आम्ही विनंती करणार आहोत की या महापुरुषांचा अपमान येणाऱ्या काळामध्ये इथला समाज कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतला जाणार नाही. कारण महापुरुष हे आमच्या जीवनाचे आदर्शत्व आहेत. या देशातले महापुरुष आमच्या हिंदू संस्कृतीचा स्वाभिमान आहे. या देशातला महापुरुष आमच्या हिंदू संस्कृतीचा एक आदर्श मूल्य तत्व आहे. त्या आदर्श मूल्य तत्वाला जर कोणी स्पर्श करण्याचा प्रयत्न करेल, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करेल, त्याची विटंबना करण्याचा कोणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला सडेतोड उत्तर देण्याची भूमिका इथल्या हिंदू बांधवांनी निर्माण केली पाहिजे, इथल्या वीरशैव बांधवांनी निर्माण केली पाहिजे. म्हणून या निमित्तानं मी प्रशासनाला विनंती करणार आहे, हे आंदोलनाची जाग, हे जे आज वलांडी बंदचं आव्हान आमच्या वीरशैव समाज बांधवांनी केलंय, आमच्या सकल हिंदू समाज बांधवांनी केलंय, त्या हिंदू समाज बांधवाच्या वतीनं आपल्यास विनंती आम्ही करणार आहोत की कर्नाटक प्रशासनाला तात्काळ जो कोणी महात्मा बसवण्णाच्या या प्रतिमेची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या पद्धतीनं त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. त्या गुन्हेगाराला तात्काळ ज्या महात्मा बसवेश्वरानं 12व्या शतकामध्ये लोकशाही निर्माण केली, त्या लोकशाहीच्या तत्वाला अनुसरूनच, त्या लोकशाहीच्या हिताला अनुसरूनच आम्हाला ज्या घटनेच्या निमित्तानं आपण न्याय द्यावा, एवढंच प्रशासनाच्या समोर मी विनंती करतो. आणि सगळ्या वलांडी शहरातील आजूबाजूच्या वीरशैव समाज बांधवाचं, सकल हिंदू समाज बांधवाचं मी मनापासून
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.